29 ऑगस्टला तुमचं मुंबईला उपोषण आहे, त्या अनुषंगानं काही तयारी चालू आहे, काय काय तयारी चालू आहे?
हा समाजाच्या खांद्यावरती जबाबदारी आहे. कारण नारायणगडाचा ज्यावेळेस कार्यक्रम झाला होता त्यावेळेसही मला चालता उठता येत नव्हतं, त्यामुळं मी कुठंच राज्यात बैठका घ्यायला गेलो नाही जिल्ह्यात. आणि त्यावेळेसही नारायणगडाच्या वेळेस मराठा समाजानं खांद्यावर दिलेली जबाबदारी पार पाडली. तशीच मुंबईची सुद्धा सगळी जबाबदारी मराठा समाजाच्या खांद्यावरती की मला बैठकाला जाता येणार नाही, मला चालता उठता येत नाही आहे. समाज पाठीमागच्या वेळेसपेक्षा यावेळेस 10 पट जास्त दिसत
त्यापूर्वी काही राज्यव्यापी दौरा वगैरे करणार आहे?
नाही ना. चालायला त्रास होतो ना, चालायला उठायला त्रास होतो आहे. समाजाच्या खांद्यावर जबाबदारी आणि पोरं गावागावातले त्यांनी जबाबदारी स्वीकारली राज्यावर, त्यांनी सुरू केलं. गावात पूर्वीसारखं जे आमचं ठरलं होतं ते कोणाला काय मागायचं नाही, काय नाही, आपलं गाव आपल्याच लेकरासाठी मागायचं, आपण आपल्याचंच जमा करायची आणि गाड्या लावायच्या आणि मुंबईकडे निघायचं. हां, ते वर्गण्या करायचे धंदे बंद, हां, ते दुकानं बंद, ते आपल्या आपल्या जमा करायचे गावकऱ्यांनी, त्याच्या जेवढे जमा झाले तेवढ्या त्या गाड्या लावायच्या आणि मुंबईकडे निघायचं. कोणी कोणाला खायचं नाही, समाज मोठा करायचा आहे याच्यासाठी आपण प्रयत्न करायचा.
आतापर्यंत जेवढे आंदोलनं झाले.
सांगितलं तर मग हा सगळा पाचका होईल. आधी नुसतं सांगत मी, जवळजवळ आल्यावर आता सांगितलं की सरकार सावध होतं म्हणून तर त्यांना कळत नाही मी काय नमुना आहे म्हणून.
पण आता तुम्ही 29 तारखेला जाणार आहात, सरकारकडून काही प्रयत्न होत आहेत का? तुमच्याशी काही चर्चा सुरू आहे का?
म्हणजे मध्ये उदय सामंत आले होते की तुमच्या म्हणजे मागण्या आहेत मराठा समाज आरक्षणासंदर्भातल्या, त्यांनी येस म्हणले होते, ते देवेंद्र फडणवीसला भेटू म्हणजे मुख्यमंत्र्यांना भेटूही म्हटले होते, तसं काही चर्चा झाली का? त्याचा काही निरोप आला का काही?
नाही नाही, त्यांची आणि त्यांची भेटच नाही झाली किंवा त्या विषयावर मला वाटतं त्यांना वेळच दिला नसावा असं आहे. कारण काय आहे, समोरचा माणूस हा गोरगरिबांवरती प्रेम करणारा लागतो. म्हणजे राज्याचा प्रथम माणूस जो की आज मुख्यमंत्री म्हणून स्वतःला मिरवून घेतलं जातं, त्या माणसाला एक तो माणूस कधी भावनाशून्य नसायला पाहिजे. गोरगरिबांना कशाची आवश्यकता आहे, त्यांचा आक्रोश कशाचा आहे हे बघणं काम मुख्यमंत्र्याचं असतं प्रथम नागरिक म्हणून. परंतु ती भावना त्यांच्यात जिवंत राहिलेली नाही. फक्त निवडून येईपर्यंत त्यांना मराठी लागतात आणि एकदा निवडून आलं की मात्र मराठ्यांच्या विरोधात पूर्ण काम करायचं ही त्यांची रणनीती. आणि ही मराठ्यांनी आता ओळखली, पण त्यांनाही मराठी म्हणते जे बसवतात ना ते आनंदसुद्धा लई दिवस व्यक्त नाही करू देत. नसता यांनी फार गुडघे टेकले होते. हो, हे खूप हतबल झालेले होते. शेवटी मराठ्यांनी त्यांना सत्तेवर बसवले, पण ते विसरलेत. आता 29ला कळन त्यांना. मी आता यावेळेस जास्त बोलणार नाही, पण तुम्हाला 29ला दिसेन आता काय काय होतं.